शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण कृषीटेकच्या निमिसाईड या उत्पादनाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. निमिसाईड हे उत्पादन आम्ही चार प्रकारे देतो. त्याच्यामध्ये तीनशे पी पी एम, पंधराशे पी पी एम, तीन हजार पी पी एम आणि दहा हजार पी पी एम या स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. निमिसाईडचा वापर कोणकोणत्या किडीसाठी केला जातो? तर थोडक्यात सांगायचं म्हणजे निमिसाईडचा वापर पिंक बोलवाम, बो कापूसावरील येणारी बोंडाळी, तुडतुडे, थ्रिप्स, जॅसिड्स, मावा, त्यानंतर फळ पोखरणारी आळी अशा इत्यादी प्रकारच्या किडींवरती त्याचा वापर करता येतो. निमिसाईडचे कार्य काय आहे? ज्यावेळेस आपण निमिसाईडची फवारणी करतो त्याच्यातील आजाडिरेक्टिन या घटकांमुळे किडींची अंडी, आळी व निंप अवस्था कमजोर होते. त्यानंतर अंडी घालण्याची क्षमता किडींमध्ये कमी होते. त्यामुळे किडींची आपोआपच प्रजनन क्षमता कमी झाल्यामुळे किडींची भूक मंदावते. त्याच्यामुळे किडी वांज होतात. त्यामुळे किडी इतर ज्या आपण फवारणी केल्यानंतर ज्या पद्धतीने किडीने अटॅक करायला पाहिजे त्या पद्धतीने किडी अटॅक करत नाहीत आणि त्या किडी त्या पिकांपासून परावृत्त होण्यास मदत होते. निमिसाईडचा जो मात्रा जी आहे ती दोन मिली निमिसाईड एक लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण त्याची फवारणी करू शकता. निमिसाईड हे उत्पादन कोणत्याही बुरशीनाशक, कोणत्याही कीटकनाशक, कोणत्याही वॉटर सोल्युबल फर्टिलायझर याच्याबरोबर कम्पॅटेबल आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा काहीही अडचण येणार नाही. धन्यवाद.